Yes yes.
Yes.
तर खरंच येस सर.
हा, यस यस. आपला पूर्ण परिचय द्यायचा आहे आणि मागील आपला जो काही फेब्रुवारी या महिन्यात जे वेट लॉस मॅरेथॉन आपण चालू केलेला होता, एक फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी, बरोबर? त्या दिवस यस, त्या दिवसामध्ये आपण किती किलो वजन कमी केलं?
हो सर. सर, त्या दिवसामध्ये मी सहा किलो सहा के जी वजन कमी केलं सर.
सहा ते सात किलो.
हा, सहा के जी.
यस, क्लॅपिंग करायचे सर्वांनी मॅडमसाठी. खूप खूप अभिनंदन मॅम तुमचं. आपण एकवीस दिवसामध्ये सहा किलो वजन कमी केलंय. जोक नाही आहे. वय किती मॅम आपलं वय?
त्रे चोपन्न आहे सर.
चोपन्न वय वर्षात बघा क्लॅपिंग.
Yes sir.
वय बघा, वय चोपन्न वर्षात सहा किलो, not a joke. इतकी साधी गोष्ट नाही या वयात एवढं वजन कमी करणं. बघा, शिका बाकीच्यांनी काहीतरी. आणि काय केलं मॅडम त्याच्यासाठी?
काय नाही सर, न्यूट्रिशन घेतलं,
yes, nutrition.
proper Nutrition follow केलं आणि डाएट चार्ट केला आणि दोघं टाइम वर्कआउट केलं सर मी.
Yes, great. आणि कोच कोण आहे आपले?
पंचशिला आणि अधूनमधून मला निलिमा मॅडम हँडल करता sir.
Yes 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 great great. खूप छान रिझल्ट आहे मॅम आपला. आणि नक्कीच हा तुमचा वैयक्तिक रिझल्ट जो आहे हा इतरांच्या आयुष्यामध्ये सुद्धा बदल घडू शकतो. जो आता इथं जे लोक,
फॅट लॉस खूप झालंय सर माझं वालं. फॅट लॉस खूप झालेलं आहे माझं वालं. कमरेचा भाग माझा वर्कआउट मॅरेथॉन सुरू केलं त्या दिवशी माझं छत्तीस होतं, आता एकोणतीस आहे सर.
बाप रे बाप, म्हणजे जवळपास सात इंचेस सात inches loss.
Yes sir.
जे म्हण
क्लॅपिंग करायचे सर्वांनी, जबरदस्त रिझल्ट आहे या वयात सुद्धा.
जे म्हणतात ना की आमचं होत नाही किंवा आम्ही कसं करू, होईल का, यांच्याकडून थोडं.
खूप खूप काही मला म्हणजे आनंद वाटला सर. एकवीस दिवसामध्ये खूप काही आनंद वाटला मला. माझं सगळेजण विचारताय मला की तुम्ही एवढं कसं काय खसले बुवा, तुमची तब्येत अशी कसं काय झाली असं.
Yes, great. आता
सर मला एक माझं मला ऍसिडिटी एवढी होती की म्हणजे रोज मला ऍसिडिटीच्या एक तर दोन गोळ्या लागायच्या. मी आता बिलकुल ऍसिडिटीची गोळी घेत नाही. दोन वर्षापासून मला झोप नव्हती. आता दुपारी पण अर्धा तास झोपते, रात्री पण वेळेवर झोप लागते, सकाळी वेळेवर जाग येते मला.
यस बघा,
खूप काही आनंद मिळाला सर मला, नवीन जमाना भेटला याच्यात, कारण मी खूप दुःखामध्ये होते सर.
यस बघा, क्लॅपिंग करा. अशा वेगवेगळ्या डिसऑर्डर मधून मॅडम बाहेर पडल्यात. डिस्क्लेमर देतो इथे, मॅडमनी फक्त काय केलं, आपल्या कोचचं ऐकलं. कोचनी काय सांगितलं की तुम्ही व्यायाम करा, आपलं सकस संतुलित आहार म्हणजे न्यूट्रिशन योग्य वेळी घ्या आणि आहारामधला बदल करा. बघा आज एवढ्या सगळ्या डिसऑर्डर मधून मुक्त झाल्या आणि एवढं चांगलं वजन फॅट लॉस केलंय स्वतःच, बरोबर? म्हणजे ही काही चांगली गोष्ट नाही.
येस
आणि आता तुम्ही जे घेतलंय इतरांना सुद्धा द्या, त्यांचं सुद्धा आयुष्य बदला.
Yes sir.
किती लोकांना आरोग्य देणार या महिन्यामध्ये, पुढच्या मार्च मध्ये?
देऊन सर, जेवढे भेटतील तेवढे.
यस, तुम्ही जे घेतलंय ना इतरांना द्या, त्यांच्या तोंडावर हात हसू आणा. Yes, की
Yes sir, yes sir.
नक्की का?
हो सर, एक.
यस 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 तुम्ही जे घेतलं इतरांना देण्याचं काम करा. यस, खूप छान वाटलं मॅडम, खूपच खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
Yes sir.
खूप छान रिझल्ट आहे. हा रिझल्ट इतना इतरांना दान देण्याचं काम करा. येस.
Yes sir.